भारतीय रिझर्व्ह बँकेनं फायनान्शियल सिस्टीम संरक्षित करण्यासाठी युजर्सना आपला KYC डेटा नियमितपणे अपडेट करणं अनिवार्य केले. ज्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट्स आहेत आणि पत्त्यात कोणताही बदल नाही त्यांना बँकेत जाऊन KYC ऑनलाईन अपडेट करू शकता येणार आहे. पण आता बऱ्याच गोष्टी ऑनलाईन झाल्यानं KYC साठीही बँकेत जाण्याची काहीच गरज नाहीये. आपण मोबाईलवरूनही online K Y C data update करू शकतो. आता ते कसं? तर आपल्या बँकेच्या ऑनलाईन बँकिंग पोर्टलवरती लॉग इन करा, KYC टॅब शोधा आणि त्याच्यावरती क्लिक करा. ऑन स्क्रीन सूचना व्यवस्थित वाचा आणि त्यानंतर आपली माहिती, आपलं नाव, पत्ता, जन्म तारीख भरा. आधार, पॅन आणि आवश्यक कागदपत्रांच्या स्कॅन केलेले डॉक्युमेंट अपलोड करा. आपल्या सरकारी ओळखपत्र कार्डच्या दोन्ही बाजू स्कॅन करणं गरजेचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक करा. आपल्याला सर्व्हिस रिक्वेस्ट नंबर मिळेल आणि बँक आपल्याला एस एम एस किंवा ईमेलद्वारे पुढची अपडेट देईल आणि अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या KYC अपडेट करू शकता. दरम्यान काही केसेसमध्ये KYC कागदपत्रांची मुदत संपली असेल किंवा आता ते कागदपत्र वैध नाहीत, अशा वेळी आपल्याला KYC कागदपत्र अपडेट करण्यासाठी बँक शाखेत जावे लागेल. जेव्हा आपण बँक शाखेत भेट देता तेव्हा आपल्याला अधिकृत वैध कागदपत्रांच्या यादीत असलेली कागदपत्रेच आणणं आवश्यक आहे. आता KYC अपडेट केलं नाही तर काय होईल? तर नो your customer म्हणजेच KYC ही एक प्रक्रिया आहे ज्याद्वारे बँका आपल्या ग्राहकांच्या ओळख आणि पत्त्याबद्दल माहिती गोळा करतात. ही माहिती ग्राहकांची ओळख पुष्टी करण्यासाठी काम करते. KYC प्रक्रिया बँकेच्या सेवांचा गैरवापर रोखण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. KYC प्रक्रिया बँकांसाठी खातं उघडणी करताना अनिवार्य आहे आणि नियमितपणे अपडेट करणं आवश्यक आहे. आपली KYC माहिती अपडेट न केल्यामुळे व्यवहारांवरती निर्बंध किंवा अगदी आपलं बँक खात्याचे तात्पुरतं निलंबन होऊ शकतं. कधी कधी अपडेट न केल्यामुळे खातं बंदही होऊ शकतं. याचा अर्थ आपण विशिष्ट आर्थिक किंवा गैर आर्थिक गतिविधींसाठी आपले खातं वापरू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर KYC केली नसेल तर आता घर बसल्या bank KYC करायला विसरू नका आणि त्यासोबतच माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगत चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.